सोलापूर शहरातील मिळकत कर थकबाकीदारांच्या विरोधात महापालिका मिळकत कर विभागानं कारवाईची मोहीम सुरू केली आहे. दरम्यान मिळकत कर थकबाकीपोटी शहरातील दोन शाळांचं कार्यालय आणि मुख्याध्यापक कक्ष सील करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानं आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर थकबाकीदारांविरुद्ध कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत विजापूर रोड नेहरूनगर येथील मिळकत क्रमांक तीस दहा चौऱ्याऐंशी पोस्ट बेसिक आश्रमशाळा याची सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंतची थकबाकी दोन लाख अकरा हजार सातशे चार आणि मिळकत क्रमांक तीस बारा अठ्ठावीस प्राथमिक गांधी आश्रम शाळा नेहरूनगर यांची रक्कम चार लाख साठ हजार आठशे शहाऐंशी रुपये इतक्या थकबाकीपोटी दोन्ही प्रशालांचे मुख्याध्यापक कक्ष आणि कार्यालय सील करण्यात आले. सोलापूर शहरातील सर्व थकबाकीदार मिळकतदारांनी त्यांच्या मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम भरून महापालिकेस सहकार्य करावं, अन्यथा अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल, असा इशारा उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला आहे.